महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा धाराशिव, 6 दिवसापासून रोसा या गावामध्ये लाईट बंद, पूर्ण गाव अंधारामध्ये, नागरिक त्रस्त. परांडा तालुक्यातील रोसा या गावामध्ये गेल्या 6 दिवसापासून वीज पुरवठा पूर्णतः खंडित आहे. या परिसरातील नागरिक अंधारात दिवस काढत असून महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे संतप्त झाले आहेत. स्थानिक नागरिकांनी महावितरणकडे वारंवार तक्रारी करूनही वीज पुरवठा पूर्ववत करण्यात अपयशी असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. विद्यार्थ्यांचे अभ्यासाचे वेळापत्रक बिघडले आहे, तर शेतकऱ्यांचे पाणीपंप ठप्प झाल्यामुळे शेतीचे नुकसान होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मोबाईल नेटवर्क सुद्धा खंडित झाला असून नागरिकांना संवाद साधणे कठीण झाले आहे. स्थानिक प्रशासन व महावितरणने या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन वीज पुरवठा सुरळीत करावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. 6 दिवसापासून लाईट गुल, नागरिक त्रस्त, शाळकरी विद्यार्थी, शेतकरी यांच्यावर परिणाम, महावितरणाकडे दुर्लक्ष केल्याचा ग्रामस्थांचा आरोप, तातडीने वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी. प्रशासन काय म्हणतंय? महावितरणच्या स्थानिक कार्यालयाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्याचे काम सुरू असल्याचे सांगण्यात आले. मात्र नेमका बिघाड काय आहे आणि तो दुरुस्त होण्यासाठी आणखीन किती दिवस लागणार याबाबत कोणतीही ठोस माहिती देण्यात आलेली नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर ओवाळ, परांडा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.